नमस्कार. भारतीय जनता पक्षातर्फे सर्व देशभर नमो चषकच्या माध्यमातून एक मोठा असा महोत्सव, उत्सव, तो उत्सव असेल क्रीडाची निरनिराळ्या प्रकार क्रीडेचे, निरनिराळ्या सांस्कृतिक विभागाचे. ठाणे शहरामध्ये देखील अशा प्रकारचा तरुणांना आपलासा वाटेल आणि तरुणांना सहभागी होण्यासारखं वाटेल असा नमो चषक, की ज्या माध्यमातून 10 प्रकारचे निरनिराळ्या खेळाचे प्रकार आहेत आणि सांस्कृतिकमध्ये देखील नृत्य, गायन, वक्तृत्व असे विविध प्रकार, त्याच्यामध्ये रांगोळी देखील आहे. आणि म्हणून हा एक प्रचंड ऊर्जा देणारा, तरुणाईला साथ घालणारा अशा प्रकारचा हा नमो चषक उत्सव आहे. या उत्सवामध्ये 10 तारखेपर्यंत आपण नोंदणी करू शकता. मी माझ्या तमाम तरुणांना आवाहन करेन की आपण निरनिराळ्या प्रकारचे जे आम्ही खेळांचं आयोजन केलेलं आहे, मग क्रिकेट आहे, कबड्डी आहे, ॲथलेटिक्स आहे, व्हॉलीबॉल आहे, असे विविध 10 प्रकारचे खेळ आणि सांस्कृतिक क्षेत्रामधले निरनिराळे गायन, वक्तृत्व कला, तर आपण अवश्य याच्यामध्ये सहभागी व्हा. हा नमो चषक हा एक या शहरामध्ये प्रचंड असा